झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाला प्राधान्य देता आळे ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने नॅशनल हायवेला पडलेले खड्डे आणि त्या खड्ड्यांची परिस्थिती,
एवढ्या गाड्यांचा.
एखादा जीव घेणा अपघात होण्याची शक्यता, त्यामुळं या ठिकाणी झाडे लावून निश्चित करण्यात येत आहे. आता हा हा खड्डा एखाद्याचा जीव घेऊ शकतो. जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी आम्ही झाड लावलेले आहेत. जरी रस्ता डिपार्टमेंटच्या माणसाकडे असेल किंवा ज्या ठेकेदाराकडे हे नियोजन असेल, कृपया विनंती असेल, आपण सुद्धा अशा खड्ड्यांनी झाडे लावून ग्रामस्थांना जेणेकरून जीव न जाईल अशा पद्धतीने त्यांनी काम करण्यात यावे अशी विनंती.
आज आळे या ठिकाणी नगर कल्याण हायवे खऱ्या अर्थाने वारंवार ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बऱ्याच वेळा फोनद्वारे किंवा पत्रव्यवहार करून आम्ही या रोड ठेकेदारांना आम्ही माहिती दिलेली आहे, परंतु कुठल्याही पद्धतीचं कामाची पूर्तता या ठिकाणी खऱ्या अर्थाने होत नाही. टोल वसुली केली जाते, पण रस्त्याच्या कडेची झाडं असेल, साईडला असणारी माती असेल, पावसाच्या कालावधीमध्ये येणारं ड्रेनेजचं पाणी, रस्त्यावरचं पाणी हे साईड गटारात जाणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी देखील त्यांनी साफसफाई करण्याच्या देखील पत्रव्यवहार केला. ते खड्डे देखील आळे ते आळे या फाटा परिसरामध्ये मार्केट यार्ड असेल, आळा स्टँड असेल, त्याचप्रमाणे हॉटेल गुरुकृपा असेल, अशा बऱ्याचशा ठिकाणामध्ये हे खड्ड्याचं साम्राज्य या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्रास झालेला आहे. आणि मगाशी माझ्या समोरच आम्ही या ठिकाणी उभो होतो, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक मोटरसायकलवाला एक व्यक्ती या ठिकाणी पडली. त्यांच्या सुदैवाने त्याची कुठली दुखापत त्या ठिकाणी झाली नाही. म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी रस्त्यावर लगेच आलो आणि या ठिकाणी शासनाला कुठेतरी जाग यावी म्हणून आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा नवीन उपक्रम आहे या ठिकाणी हाती घेऊन या ठिकाणी आम्ही आज या रस्त्यामध्ये झाडं लावत आहोत. आणि नक्कीच यातून या ठिकाणी या ठेकेदारांनी, संबंधित ठेकेदारांनी याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर रस्ता कसा व्यवस्थित होईल याची काळजी करावी. धन्यवाद.
पिशवी काढा त्याच्यातली पिशवी. त्याच्यात नाही, त्याच्यात लावली पाहिजे. याच्यात नाही, ते लावली पाहिजे.
रस्त्यामध्ये वृक्षारोपण.
इकडे फिरवा. सगळे खड्डे दाखवा त्याच्यात.
हा एक खड्डा घ्या. हा एक खड्डा घे. तो एक खड्डा घे, तो मागचा.
बाजरा शेट्टी या इकडे या. एक सगळे मागे.
काढून ठेवा, मी आलो.
झाडं.